नमस्कार, राजेंद्र खडके Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती स्वागत करतो. पेशंटला त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्यासाठीच आपण आज त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
विनोद हरी भिंगारदेवे, गाव उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आई.
सविता विनोद भिंगारदिवे, नाव गाव उमापूर, जिल्हा बीड, तालुका गेवराई.
बरोबर आहे. 6 वर्षानंतर आज या आनंदाला तुम्ही प्राप्त झालेला आहे तुम्हाला,
6 वर्षांनी. हो,
हो, 6 वर्ष.
बरोबर आहे. कसा प्रवास सुरू झाला होता तुमचा आपल्या हॉस्पिटलमध्ये? कुठून पत्ता लागला, कोणी माहिती दिली, कोण भेटलं, कसे भेटले, सर कधी भेटले, सर काय म्हटले, ते सगळं आता आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचं. सांगा कशी सुरुवात झाली?
आमच्या गावामध्ये दादा पोकळे म्हणून एक मुलगा आहे, शेजारीच राहतो तो आमच्या. त्यांनीच सरांचं नाव सांगितलं आम्हाला. त्याला पण लग्नाला 12 वर्ष झाले होते.
एक 12 वर्ष.
हो.
हो, 12 वर्ष झाले होते, त्याला काही मूल बाळ नव्हते.
बरं.
त्यांनी बरेच प्रयत्न केले, शेवट तो सरांकडे आला आणि मग त्याला इथे गुण आला आणि मग त्यांनी दादासाहेब पोकळे आणि मग त्यांनी मला सरांचं नाव सुचवलं आणि ठीक आहे, सरांचं नाव सुचवलं.
दादासाहेब हो. बर.
आम्ही दोघे सरांकडेच आलो, सरांना भेटलो, सरांनी आम्हाला व्यवस्थित सांगितलं, तिला वगैरे तपासले आणि ट्रीटमेंट सुरू केली. तर लवकरच आम्हाला गुण आला.
लवकर. कुठं कुठं दाखवलं होतं याच्या अगोदर?
याच्या आधी आम्ही पुण्याला ट्रीटमेंट घेतली होती.
पुण्याला. बरं. मोठी ट्रीटमेंट केली?
नाही, ट्रीटमेंट मोठी नाही, छोटीच ट्रीटमेंट केली, परंतु सोयी सुविधा समजा जवळ आम्ही पाहिलं, समजा पुन्हा आम्हाला लांबच पडत होता.
छोट्या छोट्या. हां. तुम्ही कुठं होते त्यावेळेस? पुण्यात गेले होते तेव्हा?
पुन्हा हिचं माहेर आहे,
इथं.
तुझं माहेर. हो.
बरं.
मंडळीचं माहेर पुन्हा आहे, तिथे पाहिलं होतं आम्ही.
पुण्यात. हो.
त्याच्यानंतर मग
ठाण्याला घेतले होते, ठाण्याला
ठाणे.
ठाण्याला सुद्धा दाखवलं होतं.
पण घेतले.
हां.
मग तिथे पण काही म्हणजे रिझल्ट नाही आम्हाला आला, नाही आला.
नाही. बरं. मग इकडे आले.
मग नंतर मग आम्ही इथेच आलो औरंगाबादमध्ये. सरांकडे 2-3 महिन्यातच रिझल्ट आला. हो.
बरोबर आहे.
हो,
काय म्हटले होते सर सुरुवातीला?
सुरुवातीला काही ते आम्ही असंच म्हणजे इन्फेक्शन झालं होतं, त्यासाठी आलो होतो. मग सरांनी काय एक महिन्यामध्ये ती गोळ्या औषधावरती ट्रीटमेंट केली. नंतर मग लॅप्रोस्कॉपी करायला सांगितली सरांनी, ती केली. मग एक महिना मग नंतर काही एक IVF केलं, IUI केलं, मग नंतर डायरेक्ट IVF केलं.
पहिल्याच प्रयत्नामध्ये आपल्याला म्हणजे
हो, पहिल्या 2-3 महिन्यामध्येच आम्हाला दोन आले.
सासर उमापूर आणि माहेर इकडचं मुंबईचं, पुण्याचं आहे.
हो. हा, नाही, पुण्यात. हो.
बरं. ताईंचा परिचय?
मी मुलाची आई.
मुलाची आई, याची आजी आणि हिची पण आजी
आजी. नाही, हिची पण आजी.
आहे ना, आणि सोनबाई आणि या आई बहीणबाई, म्हणजे सविताची आई आणि इकडं यांची आई.
आई.
हा.
म्हणजे दोन्ही आजी आज आपल्याला सापडल्या आहेत, है ना?
हो हो हो
किती तारखेला डिलिव्हरी झाली?
28/5.
28. बाळांची वजन?
मुलाचे वजन 2 किलो 300 ग्रॅम आणि मुलीचे वजन 1 किलो 600.
अच्छा, आता हळूहळू वजन वाढायला सुरुवात होते.
हो
थोडे दिवस आपण होतो या सुद्धा बाळांना बघ, है ना?
हो
तेव्हा तिचं जरासं मन कधी बाळांना बघेल, कधी बाळांना बघेल असं झालं होतं, है ना?
हो हो
आणि आज तिच्या हातात दोन्ही बाळं आहेत. एक फॅमिली आपली कंप्लीट झाली.
हो फॅमिली.
हो,
याला म्हणतो फॅमिली कंप्लीट होणं, एक मुलगा एक मुलगी,
कंप्लीट झालं.
हो.
फॅमिली कंप्लीट, है ना?
खूप आनंदाची गोष्ट.
सांगा तुम्हाला काय म्हणायचं
हो, आम्हाला काय आता आनंदच झालेला आहे.
सरांविषयी, काय म्हणणार?
सर म्हणजे खूप चांगले सर. सरांनी आम्हाला इतकं म्हणजे आनंदच दिलाय खरं म्हणजे.
बरं, अच्छा, या आईंना काय म्हणायचं?
हो.
मला पण तेच म्हणाय, आनंदच दिलाय आम्हाला, दोन्ही बाळ झाले, आनंद झालाय.
हा हा, आता उमापूर
सरांमुळेच कंप्लीट फॅमिली म्हणजे सरांमुळेच झाली.
सगळं सरांना.
छान झालं, सगळं झालं. आता बाळांना नीट वाढवा.
हो.
दोन आजी आहेत तुमच्या मदतीला. या बाळांचं भाग्य, दोन्ही आजी आहेत.
सर खूप सहकार्य केलं सरांनी, खूप सहकार्य केलं सरांनी.
बरोबर आहे का नाही? सरांनी
सर म्हणजे आमच्यासाठी देवासारखेच धावून आले खरं. सरांनी प्रत्येक मेसेजला रिप्लाय वगैरे दिला, फोन वगैरे रिसीव्ह केले.
हे महत्वाचं.
परत खडके सरांनी पण खूप म्हणजे खूप सहकार्य केलं. स्टाफ पण खूप चांगला आहे इथला. ट्रीटमेंट घ्यायची असेल तर इथंच ट्रीटमेंट घ्या सर, म्हणजे रिझल्टच देतात इथे. चांगले खूप इथे.
चार्जेस विषयी काय म्हणायचं आईंना? आपले जे चार्जेस आहेत, चार्जेस काय जास्त घेतले, कमी घेतले,
हा, नाही नाही नाही,
नाही.
नाही, बरोबर आहे.
एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित घेतले
असे चार्जेस कुठेच नाही.
नाही?
हो, खूप चांगले चार्जेस आहेत सरांचे. तर खूप आभार मानतो आम्ही की असे सर म्हणजे सर्वांना भेटायला पाहिजे.
शेवटी योग आले की आपल्याला सगळ्यांना मिळतात, जसं आज तुम्हाला मिळाले.
आणि स्टाफ सुद्धा खूप चांगले, सगळे बोलून एकदम आनंदी वातावरण.
हो.
अच्छा, आपण पहिले तुला जेव्हा ऍडमिट केलं तेव्हा आपली भेट झालीच होती.
हो हो, मार्गदर्शन खूप चांगलं.
त्यावेळेस म्हटलं काही टेन्शन
केलं होतं ना सर, काउन्सिलिंग चांगलं केलं होतं.
हा हो, तिथून सगळी सुरुवात असते खरं म्हणजे आता.
हो, सुरुवातीपासून
आणि इथून मग सर तर आहेतच तुमच्यासाठी, आहे की नाही?
हो, सरांनी तर वेळोवेळी हेच केलं, मदतच
वेळोवेळी तुम्हाला मदत केलेली आहे.
खूप खूप मदत केली.
केली शेवटपर्यंत सरांनी.
हो, आता दोन्ही तुमचे छान हे दोन आता झालेले, काय म्हणता येईल त्याला, काय म्हणणार दोघांना,
आता दोघांना
आमच्यासाठी मौल्यवान रत्नच आहे ते.
रत्न, मौल्यवान रत्न जे तुम्हाला मिळाले आहेत त्यांना छान वाढवा, शिकवा.
हो.
कधी काही हॉस्पिटलची गरज वाटली
हो.
हो हो.
फोन करा. तुम्हाला जी फाईल दिली आहे त्याच्यामध्ये भेट ते सर्टिफिकेट आहे बाळाचं, एकाच महिन्या 2 महिन्यांनी येऊन घेऊन जायचं त्याच्यामध्ये, है ना.
हो.
बोलवा त्याच्या वाढदिवसाला उमापूरला आहे सगळे लोक परत, आहे की नाही, जोरदार साजरा करू.
हो, नक्की नक्की.
एकदम चांगला
हो सर.
हा चला, डिस्चार्ज झाला ना,
हो.
हो.
निघाले दादा?
हो.
निघाला.